मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
म्हसा यात्रेनिमित्त ठाणे जिल्ह्यातून येणाऱ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम म्हसाजवळील गणेशकृपा हॉटेलच्या हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. या स्नेहभोजनाचे आयोजन भिवंडी लोकसभा शिवसेना संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी केले होते. या स्नेहमेळाव्याला उपजिल्हा प्रमुख मधुकर आप्पा घुडे, मुरबाड तालुका प्रमुख संतोष जाधव, सहसंपर्क प्रमुख सोन्या पाटील, उपनेत्या ज्योतिताई ठाकरे, उर्मिलाताई ठाकरे, माधुरीताई वाळिंबे व ठाणे, मुरबाड, वाडा, शहापूर, पडघे आणि अन्य तालुक्यातील ठाकरे गटाचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी या स्नेहभोजनातून भिवंडी लोकसभेतील शिवसैनिकांसोबत सुसंवाद राखण्यासाठी हा कार्यक्रम राबवला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जी संघटनात्मक जबाबदारी देतील ती यशस्वी पार पाडू. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्ष चांगला कामगिरी करणार असल्याचे मुरबाड तालुका प्रमुख संतोष जाधव यांनी सांगितले. यावेळी उपजिल्हा प्रमुख मधुकर आप्पा घुडे, महिला नेता ज्योतिताई ठाकरे यांनी आपले विचार मांडले. यावेळी यात्रेकरूंच्या मनोरंजनासाठी संतोष दादूस यांच्या ऑर्केस्ट्राने स्नेह मेळाव्यात रंगत आणली होती.
मला आठवते, मी आंबवणे दादा जेव्हा जिल्हा प्रमुख होते बदलापूरचे, त्यांच्या कार्यकाळात माझी काम करायला सुरुवात झाली. एक शिवसैनिक म्हणून मी काम केलं. विविध विविध नेत्यांच्या याच्यात काम करत असताना वेगवेगळे चांगले वाईट अनुभव येत गेले. चांगले वाईट अनुभव येत असताना कधी कधी संघटनेच्या बाहेर जाण्याची माझ्यावर वेळ आली. पाच वर्ष मी संघटनेच्या बाजूला होतो, तरी मी दुसऱ्या कुठल्या संघटनेत प्रवेश केला नाही. त्याच्यानंतर विविध मार्गदर्शक लाभत गेले. आता आता असणारे रुपेश दादा, तोपर्यंत आपण काम करत राहिलो. आता साईनाथ तारे साहेबांची संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती झाली. मामा, थोडी आमच्या मनात एक शंका होती, थोडी आम्ही घाबरलेलो होतो. परिस्थिती अशी होती, आता नुकतीच हार झालेली होती, काय करावं याचा काय अंदाज लागत नव्हता. बाळासाहेबांचं एक वाक्य मला आठवलं त्या टायमाला, की जेव्हा बाहेर वादळ उठलं असते तेव्हा आपण शांत बसून राहायचं असतं. ते वादळ जेव्हा शांत होईल त्याच्यानंतर आपण बाहेर निघायचं असतं. पण मग आम्ही शांत बसून राहिलो. एक एक दीड महिना आम्ही शांत राहिलो. शांत राहिल्यामुळं आमच्या शांततेचे काही लोकांनी वेगळे अर्थ घेतले. त्या वेगळ्या अर्थातून त्यांना वाटलं की आम्ही शिंदे साहेबांकडे किंवा शिंदे गटात जातो का काय. मग त्यांच्या आधी आम्ही गेलो पाहिजे म्हणून ती लोक निघून गेली. वादळ उठलं होतं, वादळ शांत झालं. आता आम्हाला काम करायला एक खूप मिळाला. ठीक आहे. तर त्याच्यानंतर मग ताई साईनाथ तारे साहेबांची नियुक्ती झाली. थोडं गोंधळ होतं, संभ्रम होतं, कारण आपण ज्याच्या पायाला हात लावतो ते पायच तो माणूस घेऊन कुठेतरी दुसऱ्या पक्षात जातो. मग आता परत मामांना दिलेलं आहे. मामांचा ना आमचा स्नेह जुनं आहे. मामा पूर्वी इथं खूप वेळा आलेले आहेत, मामांच्या जोडीला आम्ही वावरलेलो आहोत. पण मध्यंतरीच्या काळात आमचा थोडा संवाद कमी होता, विसंवाद नव्हता, संवाद कमी होता. पण नंतर मामा जेव्हा आता इथं आम्ही एक मिटिंग लावली, मिटिंगला आले, मामांनी मिटिंगला जे एक संबोधन केलं तर आमच्या मनातली सगळी जी काही शंका कुशंका होती ती निघून गेली. त्यांच्यानंतर मामांनी काही ज्या संकल्पना सांगितल्यात संघटना वाढीच्या दृष्टीने ते काय काय करणार आहेत आणि नुसते करणार नाही तर प्रत्यक्षात त्यांनी आज जे हे म्हसा निमित्ताने मसा मसाच्या निमित्ताने जे त्यांनी आज सर्व आयोजन नियोजन केलं ते तन मन धनाने केलेलं आहे. आणि ते करताना त्यांनी कुठंच मागं पुढं बघितलं नाही. त्यांची संकल्पना चांगली आहे ताई, त्यांची संकल्पना चांगली आहे. का भिवंडी लोकसभेतले आपले जे सगळे शिवसैनिक आहेत, विखुरलेले आहेत, ते विखुरलेले शिवसैनिक सगळे एकत्र झाले पाहिजेत, कुठेतरी त्यांच्यात एक वाक्यता आली पाहिजे. ताई ह्या दोन अडीच वर्षात काम करताना एक उणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जाणवते का जेव्हा आम्हाला भिवंडीमध्ये काम असेल, आम्हाला कल्याणमध्ये काम असेल किंवा आम्हाला ठाण्यामध्ये काम असेल तर आमचा तिथल्या कुठल्या कार्यकर्त्यांशी एवढा संवाद राहिलेला नाहीये. तर जुनी एक आपली बांधणी होती, त्यामुळे एक संवाद होता आपला. आपल्याला माहित होता का ठाण्याला जर काम असेल तर कोणाला फोन करायचे, कल्याणला काम असेल तर कोणाला फोन करायचे. आज जे मामांनी ही संकल्पना मांडली ती याचसाठी मांडली का संघटनेतल्या प्रत्येक कार्यकर्त्याची एकमेकाशी संवाद होईल, एकमेकाची ओळख होईल. अडी अडचण आली कधी जर मामांचा फोन लागला नाही, मामा उपलब्ध नाही झाले तर एखाद्या ठिकाणी जिथं अडचण असेल तिथं त्या कार्यकर्त्याला आमच्यासारखा छोटा कार्यकर्ता संबंध कॉल करून एखादा प्रश्न सोडवू शकतो. अशी मामांची संकल्पना आहे. त्याच्यानंतर मामांनी विविध संकल्पना मांडल्या, त्या मी मांडल्या तर मामांच्या मांडलेल्या संकल्पना मी आधीच जाहीर केल्यासारख्या होईल, त्यामुळे मी जाहीर नाही करत. पण त्या संकल्पना आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खूप पटलेल्या आहेत. आम्हाला एवढा जोम आले ताई का आता याच्या पुढे मी काय करणार ते मामांना मी थोडक्यात सांगितलं का मामा आम्ही अशा पद्धतीत संघटनेचं काम वाढवतो. ताई अजून एक इथं थोडी अडचण आहे मामांना आणि तुम्हाला एक विनंती आहे का इथं जे पदाधिकारी नेमलेले आहेत ते पदाधिकारी कामात किती आणि प्रत्यक्षात कामाला येतात किती याचं एकदा मूल्यमापन होणं गरजेचं आहे. कसं आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं मूल्यमापन झाला तर जो कार्यकर्ता काम करतो त्याला कुठेतरी पुढं वाव देता येते आपल्याला, त्याला योग्य तो आपल्याला सन्मान देता येतो, योग्य त्या पदावर त्याला आपल्याला नेता येतो. आता माझ्या जोडीला असणारे सहकारी शंभर टक्के मला साथ देत आहेत. काही सहकारी असे आहेत का ते साथ देत नाहीत, ते फक्त बोलण्याचं काम करतायत का इथं बॅनरवर फोटो नाही, इथं आम्हाला बोलवलं नाही, इथं आम्हाला हे नाही. हे वरपासून खालपर्यंत चाललेली ही एक जी रचना नवीन निर्माण झालेली आहे ती आपल्याला खोडून काढायला लागणार आहे. कारण त्यात काय होते, काम करताना आता काल रात्री एक वाजेपर्यंत इथल्या आपल्या काही कार्यकर्त्यांनी कामं केले.
काम जो काम करतो ना त्याच्याकडनं उणीवा चुकी राहत असतात. त्या उणीवांवर बोट ठेवून काही लोक आपल्यावर आरोप करतात. त्यांनी एकदा मनाशी विचारलं पाहिजे का कार्यक्रम जिथून आपण जाहीर केलाय तिथून आपण किती वेळा तालुका प्रमुखांना किंवा आपल्या विभाग प्रमुखांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्यांना विचारला का माझ्यावर काही जबाबदारी आहे का, मी काही जबाबदारी घेऊ का, ती आर्थिक असेल ती बाकी इतर असेल कुठली असेल, आर्थिक जबाबदारी आपण कोणावरही टाकत नाही. आजच्या या कार्यक्रमाची आर्थिक जबाबदारी मामांनी आमच्यावर एक टक्काही पडून दिली नाही ताई. आणि मी हे पहिल्यांदा अनुभवतोय शिवसेनेच्या काळात का एक टक्काही आमच्यावर कुठलीच आर्थिक जबाबदारी न टाकता होणारा हा पहिला कार्यक्रम आहे. थोडा कार्यक्रमाचा आपला नियोजनात थोडा गोंधळ असा झाला का आपण एक प्रॉपरली वेळ द्यायला पाहिजे, ती वेळ आपल्याला देता आली नाही. ती वेळ दिली असती तर आजची जी उपस्थिती आपल्याला दिसते ही याच्यापेक्षा अजून चांगली राहिली असती. ही थोडी उणीव आमच्याकडनं झाली असे समजून तुम्ही आम्हाला माफ करा. याच्या पुढे तुम्हाला ही उणीव आमच्याकडनं जाणवणार नाही, ही आम्ही तुम्हाला दिसून देणार नाही. काही तुम्ही आमचा मोर्चा बघितलेला आहे, आमचे कार्यक्रम तुम्ही बघितलेले आहेत वेळोवेळी, त्यामुळे तुम्हाला आम्हाला तुम्हाला माहिती आहे का आम्ही काय करू शकतो, मामांनाही माहिती आहे आम्ही काय करू शकतो. आज तुम्ही नेते म्हणून आम्हाला लाभले, साईनाथ तारे साहेब आम्हाला संपर्क प्रमुख लाभले, सहसंपर्क प्रमुख आम्हाला जे इथं समाजकार्यात इतर कामात इथं मुरबाडमध्ये असतातच असतात, त्यांच्यासारखे सोन्या पाटील लाभलेले आहेत. आपण असेच आमच्यावर प्रेम करा. आज जर आमच्याकडनं काही उणीव राहिली असेल त्याची जाहीर माफी मागतो. आपण याच्यापुढे जी काय आमच्यावर जबाबदारी पक्ष म्हणून द्याल ती स्वीकारतो. त्याचप्रमाणे.
सर्व या म्हसा यात्रेच्या निमित्ताने सर्वांना स्नेहभोजन व्हावं म्हणून या इतर पक्षाच्या वतीनं दरवर्षी या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली असते. बाळा जानके यावरती साईनाथ तारे मामा हे संपर्क प्रमुख झाले आणि त्यांनी आमची मीटिंग घेतली. मीटिंग मध्ये त्यांनी प्रथम जाहीर केलं की आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. लोकसभेतील सर्व सर्वच कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपण आपल्यातला हितगुज साधलं पाहिजे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आजचा हा स्नेह भोजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. इथे काय कुठले पार्टीचे मीटिंग वगैरे काय असं काय विषय नाहीये. पत्रकारांना सुद्धा आम्ही आवर्जून या ठिकाणी जेवणासाठीच आमंत्रण खास करून केलेलं आहे, कारण आपण पत्रकारांना नेहमी बोलवतोय आमच्या बातम्या लिहा म्हणून बोलवतोय, परंतु तसं काही नाहीये. तुम्ही आज जे बघताय, कारण जी उद्धव साहेब जे खंबीरतेने जो आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये उभे आहेत, या मुंबईमध्ये उभे आहेत आणि मराठी माणसाला जे न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं उद्धव साहेब जे झटतायत, तर ते खऱ्या अर्थानं उद्धव साहेबांचे आम्ही शिलेदार एक मावळे म्हणून या ठिकाणी जे काम करतोय आणि हे मराठी माणसाची खऱ्या अर्थाने या मुंबईला महाराष्ट्राला गरज आहे आणि ही गरज आज या आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावर मराठी माणसाला न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी झटतोय आणि निष्ठावंत म्हणून आम्ही या ठिकाणी हे काम करतोय. आज या स्नेहभोजनाच्या माध्यमातून आम्ही आपलं सगळ्यांना या ठिकाणी निमंत्रण केलं. आपण सगळे या ठिकाणी आले, मी काही जास्त वेळ घेणार नाही, परंतु या निमित्ताने या म्हसा यात्रा ही तरी मी जेव्हा दोन हजार पाच ला तालुका प्रमुख होतो त्यावेळेला या म्हसा यात्रेचं महत्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याचं काम माझ्या बरोबर माझे काही सहकारी होते. आम्ही म्हसा यात्रा विशेषांक त्यावेळेला आम्ही काढलं होतं आणि म्हसा यात्रा विशेषांकाच्या माध्यमातून आम्ही टोटल महाराष्ट्रामध्ये ही म्हसा यात्रेचं महत्व काय आहे हे पटवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि या
यात्रा सुरू झाल्यानंतर म्हशाला येणाऱ्या भाविकांची खूप गर्दी आणि खूप ओघ असतो. यामध्ये येणारे सगळ्या धर्माचे, सगळ्या पक्षाचे, सगळ्या जातीची ही सगळी लोक असतात आणि या सगळ्यांना शिवसेनेच्या माध्यमातून एकत्र गुंफण्याचा पहिला विचार जर कुणी केला असेल तर या ठिकाणी शिवसेनेचे नवनियुक्त संपर्क प्रमुख सन्माननीय साईनाथ तारे यांनी तो केलेला आहे. आणि म्हणून मंचावरच्या बाकीच्यांची नावं मी घेतली नाहीत, पहिल्यांदा नाव मी घेते ते साईनाथ तारे मामा यांचं. एक अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या माध्यमातून शिवसैनिकांसाठी, तो स्नेहभोजनाचा असेल पण त्यापूर्वी जो स्नेह संवाद होतो, विचारांची भूक शमवली जावी शिवसैनिकांची, ही पहिली अपेक्षा आणि ते करण्याचं काम सन्माननीय तारेनाथ मामा, साईनाथ मामा यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आपले सहसंपर्क प्रमुख सन्माननीय सोन्याजी पाटील, ज्यांचा आवाज महाराष्ट्रभर घुमतो आणि त्याच्यामुळे आपले श्रवण कानाला श्रवण सुख मिळतं, असे सन्माननीय दादूसजी अनेक कार्यक्रम पाहिले आहेत. आपला आवाज संपूर्ण महाराष्ट्रात, देश विदेशातही चांगल्या पद्धतीने गाजतोय आणि दादूस यांच्या गाण्याची मेजवानी सुद्धा आपल्याला या स्नेहभोजनाच्या निमित्ताने मिळते. मंचावर उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर शिवसेनेच्या महिला आघाडीच्या आमच्या जिल्हा प्रमुख आमच्या निमसेताई, या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून महत्वाची भूमिका जे बजावतायत ते मुरबाडकर, अर्थातच या ठिकाणचे तालुका प्रमुख संतोषजी असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख गुडे साहेब असतील, आमचे हनुमान पाटीलजी आहेत, त्यांनीही अतिशय महत्वाची धुरा या कार्यक्रमामध्ये सांभाळलेली आहे. सगळ्यांचीच नावं घेण्यासारखी आहेत कारण प्रत्येकाचं योगदान या कार्यक्रमासाठी लागलंय. पण एक आहे की शिवसेनेला मरगळ ही कधी आली नाही. हा शिवसैनिक अस्वस्थ होतो, काही वेळेला असं वाटतं की आता शांत बसलं पाहिजे. जसं विधानसभेचा निकाल झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता काय करायचं, आम्हाला म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्या जनसामान्यांना. पण जसं संतोषनी सांगितलं की आम्ही शांत बसलो, कारण बाळासाहेबांचा शब्द होता वादळ आल्यावर आपण शांत बसावं, कारण या वादळामध्ये मोठी मोठी झाडं पळून उडमडून जातात पण लव्हाळं मात्र तशीच राहतात. आम्ही शिवसेनेची लव्हाळं आहोत आणि त्यामुळे झाडं उन्मळून कोसळून पळाली असतील, इकडून तिकडे गेली असतील, पण ही लव्हाळं आजही शिवसेनेचं काम करण्यासाठी शाबूत आणि मजबूत आहेत. खरं तर मुरबाडमध्ये शिवसेनेची ताकद भिवंडी लोकसभेचा विचार करता त्या पद्धतीनं थोडी कमी आहे असं आम्ही सातत्यानं म्हणतो. पण मला याची खात्री आहे, आज जो आपण कार्यक्रम घेतोय या कार्यक्रमाच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेची ताकद या मुरबाड तालुक्यामध्ये वाढायला हा कार्यक्रम अग्रेसर ठरेल, याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. मुरबाडकरांचा आवाज वेगळ्या वेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचतो. त्यांच्या समस्या ज्या आहेत त्या शासन दरबारी मांडण्यासाठी या ठिकाणचे सगळे आमचे जे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत ते काम करतात आणि या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना खूप चांगल्या पद्धतीने जिवंत ठेवून प्रवाही ठेवण्याचं काम या सगळ्या आमच्या मुरबाडच्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आज या कार्यक्रमाला गर्दी थोडी कमी आहे, याचं कारण काय? एकतर मुळात आम्ही हा पहिला कार्यक्रम घेतलाय शिवसेनेच्या माध्यमातून. तारे मामांच्या मनातली संकल्पना जमिनीवर उतरायला केवळ दोन दिवसांचा अवधी मिळाला पदाधिकाऱ्यांना आणि या दोन दिवसामध्ये भिवंडी लोकसभेसह बाकीच्या ठिकाणची लोक सुद्धा आज दिवसभरामध्ये हजेरी लावतायत. पण मला खात्री आहे आज एवढी गर्दी आहे, पुढच्या वेळेला खचाखच गर्दी असेल आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी इथे उभं राहायला सुद्धा जागा नसेल, बसायला तर नसेलच नसेल. परंतु एक आहे की आज म्हसा यात्रेकडे संपूर्ण महाराष्ट्र ज्या आशेनं अपेक्षेनं ग्रामीण महाराष्ट्र पाहतोय, ज्या मराठवाड्यात आणि विदर्भात मोठ्या मोठ्या यात्रा होतात त्या मोठ्या यात्रांमध्ये भविष्यात शिवसेनेच्या माध्यमातून म्हसा यात्रेचं नाव गेल्याशिवाय राहणार नाही. वेगळ्या वेगळ्या पक्षाचे राजकीय सामाजिक क्षेत्रातली सगळी आमची धुरंधर व्यक्तिमत्व म्हसा यात्रेत खांबलिंगेश्वराच्या दर्शनाला, म्हसोबाच्या दर्शनाला येतील ही अपेक्षा आहे. एकच आहे की या निमित्तानं शिवसैनिक म्हणून ज्या वेळेला आम्ही एकत्र येतो, खूप चांगला मोटो, खूप चांगला उद्देश, खूप चांगलं मिशन घेऊन तारे मामा संपर्क प्रमुखाचं काम करायला ग्राउंडवर उतरलेत. आता आपली जबाबदारी आहे की मामांच्या मनामध्ये शिवसेना वृद्धिंगत करण्यासाठी, शिवसेनेला बळकटी देण्यासाठी आणि त्याचबरोबर शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करण्यासाठी ज्या ज्या म्हणून काही संकल्पना आहेत त्या संकल्पना समजून घेऊया आणि मामांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहून पुन्हा एकदा शिवसेनेला या मशालीला तेजानं तळपत ठेवायला मदत करूया, एवढं आवाहन करत पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना इंग्रजी नूतन वर्षाच्या शुभेच्छा.
माय तुझ्या ग भेटीची घेऊन पोरा बालाना वाटी भरतन नवसाची चालले डोंगराला नुरी दई जत्रेचे दिसान र जत्रेचे दिसान पालखीला नाचना गुलाल उरू चैताचे महिन्यान गो चैताचे महिन्यान.